दिनांक 8 मार्च 2024 दांडगाव येथे महिला जागतिक दिन महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे लावण्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचे घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. दांडगाव येथे महिला जागतिक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये ग्रामीण भागातील महिलांनी उत्स्फूर्तने सहभाग घेतला. या महिला दिनाला अध्यक्षा अरुणाताई खंडाळकर, संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती मारेगाव यांनी संघटनेचे महत्त्व पटवून दिले. प्रमुख पाहुण्या सुषमा काळे, कन्या विद्यालय मारेगाव माजी मुख्याध्यापिका होत्या, यांनी महिला आरोग्याबद्दल कशी काळजी घ्यावी याबद्दल मार्गदर्शन केले. तर डॉक्टर करुणा खंडाळकर यांनी स्त्रियांना व्यसनमुक्ती यावर मार्गदर्शन केले. मारुती गौरकार, काँग्रेस अध्यक्ष मारेगाव यांनी शेतीविषयी मार्गदर्शन केले. यावेळी सरपंच आरती चिंचोळकर, मांडवकर ताई, शालिनी चिंचोळकर, शालिनी आंबेकर, प्रियंका चिंचोळकर, आंबेकर ताई, मोहन मत्ते, पंकज मत्ते, वंदनाताई, जयश्री बोबडे, चंदा बोबडे व इतर दांडगाव येथील महिला उपस्थित होत्या. प्रास्ताविक सौ सुजाता मत्ते यांनी केले, तर सूत्रसंचालन जयश्री बोबडे यांनी केले व आभार प्रदर्शन चिंचोलकर यांनी केले. मारेगाव प्रतिनिधी विजय मत्ते, News 24 aapki awaz.